वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक सातपूर येथील राधाकृष्ण नगर व सावरकर नगरमध्ये नामको चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नामको हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर राबविण्यात आले. नाशिक सातपूर येथील राधाकृष्ण नगर व सावरकर नगर येथे नामको हॉस्पिटलतर्फे मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले. यावेळी सदर शिबिरात रक्तदाब, बी एस एल, वजन, उंची यासारख्या जनरल तपासण्या तसेच स्त्रियांसाठी मॅमोग्राफी, पॅप्समेर यांसारख्या तपासण्या मोफत करण्यात आल्या. सदर शिबिरात doctor Prashant More, Surendra Dhonde, assistant manager, नामको हॉस्पिटल, गणेश पाटील, आरोग्य रथ वाहक, शेजवळकर मॅडम, प्रमिला गायकवाड, आशा वर्कर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. तसेच महिलांकरिता स्तनगाठ कॅन्सर, गर्भपिशवी कॅन्सर यांसारख्या भयंकर बिमारीवर मोफत तपासणीही आरोग्य रथामध्ये केली जात आहे. विशेष आकर्षक महिलांसाठी होते. परिसरातील नागरिकांचा व महिलांचा चांगला प्रतिसाद मिळाला. या शिबिराचा जास्तीत जास्त लाभ नागरिकांनी घ्यावा ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
म्हणजे कॅम्प सुरू केला तेव्हाचे तेच तुम्हाला. मी सुरेंद्र भूपेंद्र धोंगडे, असिस्टंट मॅनेजर, नामको हॉस्पिटल, पेठ रोड, नाशिक. आज आपण दिनांक सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सावरकर नगर आरोग्यवर्धिनी सातपूर येथे नामको हॉस्पिटल व सावरकर नगर आरोग्यवर्धिनी यांच्या संयुक्त विद्यमाने आरोग्य तपासणी शिबिर राबवलेले आहे. सदर आरोग्य तपासणी शिबिर हे मोफत अ, घेण्यात येत आहे. सदर सदर शिबिरामध्ये जनरल तपासणी करण्यात येत आहे. जनरल तपासणीमध्ये ब्लड प्रेशर, अ, शुगर, त्यानंतर उंची, वजन, त्याचबरोबर स्त्रियांसाठी अ, स्तनांचा कर्करोग व गर्भपिशवीचा कर्करोग याच्या ज्या तपासण्या आहेत, मॅमोग्राफी व पॅप्समेर, याही आपण आरोग्य तपासणी शिबिरामध्ये मोफत देण्यात येत आहेत. तरी परिसरातील स सर्व नागरिकांनी सदर शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. तसेच सर्वांनी ह्या आरोग्य सुविधांचा लाभ घेण्यात यावा ही मी विनंती करतो. आणि सदर शिबिराचे जे मार्गदर्शक आहेत डॉक्टर प्रशांत मोरे, तसेच अ, आरोग्य रथाचे वाहक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.